श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात भारतीय रुपयाच्या घसरणीबद्दल. श्रोते हो, अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेतील अध्यक्षीय निवडणुकीत एकहाती बाजी मारल्यानंतर डॉलरच्या मूल्यात सतत वाढ होत असून रुपयाची चमक कमी होत आहे. भारतीय रुपयानं अलीकडेच अमेरिकन डॉलरच्या तुलनेत सर्वकालीन नीचांकी पातळी गाठली आहे. चलनाच्या सततच्या घसरणीबद्दल बाजारात चिंता व्यक्त केली जाते. रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत 90च्याही वर पोहोचू शकतो अशी भीती काही तज्ज्ञ व्यक्त करतायत. परंतु जगातील बहुतेक चलनं डॉलरच्या तुलनेत घसरत असल्यानं रुपया घसरण्यापासून रोखण्यासाठी RBIला चलन बाजारात हस्तक्षेप करण्याची गरज नाही असंही काही तज्ज्ञांचं मत आहे. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर रघुराम राजन म्हणाले की गेल्या काही महिन्यात अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपयाचं अवमूल्यन झालं असलं तरी इतर चलनांच्या तुलनेत भारतीय चलन अजूनही जास्त मूल्यांकित आहे आणि रुपयाच्या आणखी घसरणीला अजूनही वाव आहे. अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हनं अलीकडेच तीनदा व्याजदर कपात केली, ज्याचा अर्थव्यवस्थेवर अपेक्षेप्रमाणे परिणाम झाला नाही. अमेरिकन डॉलर जगातील सर्वोच्च चलन असलं तरी अलीकडच्या काळात एक शस्त्र म्हणून वापरलं जात आहे आणि अनेक देश याबद्दल साशंक आहेत. हे भाव कमी का होत आहेत आणि त्याचा परिणाम काय होणार यावर भाष्य करताना अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक म्हणाले,
भारतीय चलनाचं मूल्य, एकंदरीतच जागतिक अर्थकारणामध्ये त्याचं असलेलं स्थान, या सगळ्याच गोष्टींची सध्या चर्चा सुरू आहे. केंद्रीय अर्थसंकल्प अवघ्या काही दिवसांवरती आलेला असताना अशा गोष्टीची चर्चा होणं त्याच्यामध्ये वेगळं काही नाही. पण या वेळेला त्याचं वेगळेपण असं आहे की गेल्या कित्येक वर्षात नव्हता अशा निचांकी पातळीवरती भारतीय रुपया विशेषतः अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये अत्यंत खालच्या प्रमाणावरती आलेला आहे. भारतीय रुपया म्हणजे एक अमेरिकन डॉलर बरोबर 87 रुपये असं त्याचं गणित आहे. अफगाणिस्तान सारख्या अत्यंत अशक्त अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा अफगाणिस्तानचे 25 अफगाणिस्तानी 65 अफगाणिस्तानी चलन म्हणजे एक अमेरिकी डॉलर होत असताना भारतीय रुपया मात्र एक अमेरिकी डॉलर म्हणजे 87 रुपये असणं, याचा अर्थ अफगाणिस्तानपेक्षाही भारताची अर्थव्यवस्था ही अशक्त किंवा असमर्थ आहे असा त्याचा अर्थ लावायचा का, असा एक प्रश्न आहे. भारतीय रुपया आणि अमेरिकी डॉलर याच्या तुलनेचं गणित हे दडलेलं आहे.
कारण कोणत्याही देशाच्या चलनाला त्याचं त्याचं असं मूल्य असतं आणि त्या मूल्याचा इतर जागतिक चलनामध्ये किंवा परिवर्तनाचा दर काय असेल यावर त्या त्या देशाचा अर्थव्यवस्थेचा दर किंवा अर्थव्यवस्थेची स्थिती ही ठरवली जाते. आणि म्हणून ही चर्चा महत्त्वाची आहे की एकंदरीतच ज्या पद्धतीनं जो बायडेन यांची सत्ता मावळल्यानंतर अगदी 2 दिवसापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेईपर्यंतच्या काळामध्ये अमेरिकेकडनं जी धोरणात्मक धोरणं जाहीर केली गेली त्याचा हा एकतर परिणाम आहे. एकंदरीतच जे अनिर्वासित असं म्हणता येणार नाही, परंतु जे अधिकृत मार्गानं अमेरिकेमध्ये शिरलेले नाहीत अशा सर्वच देशातील नागरिकांची अमेरिकेमधनं ताबडतोब हकालपट्टी करण्यात येईल अशा पद्धतीचं एक विधान आहे. भारतीय नागरिक फार मोठ्या प्रमाणावरती अनधिकृतपणाने अमेरिकेत गेले आहेत असा त्याचा अर्थ नाही, पण एकंदरीतच अमेरिकी अर्थव्यवस्थेमध्ये भारतीयांचं असलेलं स्थान आणि कॅनडामध्ये असलेली परिस्थिती यामुळं काही प्रमाणामध्ये त्याची चर्चा होणं हे क्रमप्राप्त होतं. दुसरं कारण म्हणजे एकंदरीतच या काळामध्ये ज्या पद्धतीनं अमेरिकी अर्थव्यवस्थेची स्थिती मांडली जाते हे पाहू जाता अमेरिकी व्याजदर निदान येणाऱ्या काही काळामध्ये तरी मोठ्या प्रमाणावरती कमी होण्याची शक्यता नाही आणि त्याचा होणारा परिणाम म्हणून भारतीय रुपया आणि भारतीय अर्थव्यवस्थेचं मूल्यमापन यांची गणितं सध्या मांडली जात आहेत. तिसरं खरं कारण असं आहे की एकंदरीतच नवीन राजवटीमध्ये एका वेगळ्या पद्धतीनं अमेरिकी गुंतवणुकीला आणि अमेरिकी अर्थव्यवस्थेला चालना देणारी धोरणं आखली जातील अशी परिस्थिती दिसत आहे. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की कॅलेंडर इयर हेच अनेक अमेरिकी वित्त संस्थांचं अकाउंटिंग इयर असतं. त्यामुळे डिसेंबर अखेर संपलेल्या वर्षामध्ये नवीन राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीतल्या शपथविधीच्या आधी आपल्या स्वतःजवळ मोठ्या प्रमाणावरती तरती रक्कम ठेवण्याकडे अमेरिकी वित्त संस्थांचा ओढा असणं हे अत्यंत साहजिक होतं. आणि तसंही साधारणपणे 25 नोव्हेंबर ते 2 जानेवारी हा काळ अमेरिकी विदेशी वित्त संस्था भारतामध्ये आणि इतरत्र आपली गेलेली गुंतवणूक मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये प्रॉफिट दाखवण्यासाठी करत असतात. त्याचाही परिणाम आणि राजवट बदलाचा परिणाम यामुळे हे परिणाम आणि प्रमाण या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त असल्याचा विपरीत परिणाम भारतीय रुपया आणि अमेरिकी डॉलर यांच्या परिवर्तनीय दरावरती झालेला आहे. साहजिकच आपल्या देशाची आयात निर्यात याची काही प्रमाणामध्ये पुनर्रचना करावी लागेल हे अत्यंत उघड आहे. कारण ज्या वेळेला अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये भारतीय रुपया स्वस्त होत जातो किंवा खालच्या पातळीवर येत जातो त्यावेळेला आपली आयात महाग होते आणि निर्यात स्वस्त होते आणि हे कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेला परवडणारं नसतं. विशेषतः ज्या वेळेला अपेक्षित GDP growth rate यंदाच्या वर्षी भारतीय अर्थव्यवस्था दाखवू शकणार नाही, अशा पद्धतीची जी मतमतांतरं सध्या प्रसृत केली जात आहे त्यातनंही ह्या गणिताची किंवा या समीकरणाची मांडणी होतीये का याचा विचार करावा लागेल. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की व्याजदरावरती होणारा परिणाम, आयात निर्यातीवरती होणारा परिणाम आणि एकंदरीतच विदेशी वित्त संस्थांची आपल्या देशामधल्या गुंतवणुकीवरती होणारा परिणाम या चार क्षेत्रांचा विचार करणं अत्यंत क्रमप्राप्त आहे. अनेक वेळेला याच्या आधी ज्या वेळेला अमेरिकी डॉलर भारतीय रुपयाच्या तुलनेमध्ये वरच्या पातळीवरती जातो त्याचा परिणाम आपल्या तेलाच्या आयातीवरती होत असे. पण करोना नंतरच्या काळात आणि विशेषतः रशिया युक्रेन युद्धानंतरच्या काळामध्ये आपला देश तेलाच्या आयातीकरता आता पहिल्या इतका आखाती देशांवरती अवलंबून नाही. कारण आखाती देशांकडून ज्या वेळेला आपण तेलाची आयात प्रामुख्यानं करत होतो त्यावेळेला तेलाच्या आयातीपोटी आपल्याला द्यावे लागणारे पैसे हे अमेरिकी डॉलरच्या स्वरूपामध्ये असत. गेल्या 3-3.5 वर्षामध्ये आखाती देशांकडनं आपल्या तेलाच्या आयातीचं प्रमाण कमी होत चाललंय. त्याच्याऐवजी आपण रशियाकडनं करत असलेल्या तेलाच्या आयातीचं प्रमाण हे वाढलंय आणि तेलाची आयात आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था आणि अर्थव्यवस्थेच्या विकासाचा दर ची तुलना करत असताना हा घटक प्रचंड महत्वाचा ठरतो, हे अत्यंत उघड आहे. थोडक्यात अमेरिकी डॉलर आणि भारतीय रुपया यांच्या परिवर्तनाचा दर आत्ता ज्या सध्याच्या पातळीवरती आहे तो चिंतेचा विषय जरूर आहे, परंतु ते फार मोठं संकट आहे अशातला भाग नाही. येत्या काही आठवड्यातच केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आयात निर्यात आणि विदेशी गुंतवणूक याबाबतचे धोरणात्मक निर्णय घेतले जातील अशी आशा करण्यास पूर्ण वाव आहे.
श्रोतेहो, भारताचा रुपया जसा घसरत आहे तसे इतरही देशांचे चलन अमेरिकन डॉलरच्या तुलनेत घसरत आहे. अलीकडेच अमेरिकेतील नोकरीच्या अहवालातून फेड रिझर्व्ह यावर्षी व्याजदरात जास्त कपात करणार नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं डॉलरची ताकद वाढली. अमेरिकेतील व्याजदरांमध्ये वारंवार कपात होण्याची शक्यता कमी होण्याबरोबरच परदेशी गुंतवणूकदारांकडून सतत होत असलेली विक्री सर्वात मोठं कारण आहे. बाजारावर दबाव वाढल्याचा परिणाम रुपयावर नकारात्मक होतोय. शिवाय डॉलर मजबूत होत असल्यानं परदेशी गुंतवणूकदार जगभरातील बाजारातून पैसे काढून अमेरिकन बाजारात गुंतवणूक करत आहेत. त्यामुळं भारतीय शेअर बाजारात विक्रीचा दबाव सातत्यानं वाढतो आहे.
यावर अधिक भाष्य करताना गुंतवणूक तज्ज्ञ मुकेश चोथानी म्हणाले,
अमेरिकन डॉलरच्या विरुद्ध भारतीय रुपयाची घसरगुंडी आणि शेअर बाजारात मंदी या विषयावर बोलायचे झाल्यास, अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये दुसऱ्यांदा राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आणि त्यांच्या शपथविधीनंतर भारतीय शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 6000 पॉईंटची वदगट होऊन शेवटी 1235 पॉईंटने बाजार खाली येऊन 75,838 वर काल स्थिरावला. भारतीय शेअर बाजाराच्या व्होलॅटिलिटी इंडेक्स, ज्याला फिअर इंडेक्स आपण म्हणतो, तो सुद्धा गेल्या 6 महिन्याच्या उच्चांकावर पोहोचून 17.3 वर स्थिरावला. यासोबत भारतीय रुपयात सुद्धा कमकुवतपणा आल्याने भारतीय रुपया 86.58 रुपयांवर कोसळला असून जागतिक शेअर बाजारात अमेरिकन डॉलरचा ग्लोबल इंडेक्स 109.35 वरून 107.96 आणि पुनश्च 108.78 होऊन 108.70 वर स्थिरावला. हा इंडेक्स गेल्या 2 वर्षाच्या सर्वोच्च पातळीवर आहे. ट्रम्प, टेरिफ आणि ट्रेड यावर जागतिक अर्थव्यवस्था आणि कमॉडिटी मार्केट, विशेषतः कच्चे तेल, सोने, चांदी, कॉपर, प्लॅटिनम आणि क्रिप्टोकरन्सी, जागतिक चलन, भारतीय रुपया आणि भारतीय शेअर बाजार हे 2025 मध्ये आपणास तेजीमंदीच्या झोक्यावर झुलवतील. अमेरिकन डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाची घसरण सुरूच आहे. या घसरणीमुळे शेअर बाजारावर दबाव वाढला असून गुंतवणूकदारांची चिंता वाढली आहे. कच्च्या तेलाच्या किमतीत झालेली वाढ आणि डॉलरच्या तेजीमुळे रुपयात सतत घसरण होत आहे. या घसरणीचा परिणाम आपल्या देशाच्या परकीय चलन साठ्यावर झाला असून भारताचा परकीय चलन साठा 633.6 अब्ज डॉलरवर घसरला आहे. गेल्या 10 वर्षात डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया 40% घसरला असून गेल्या 5 वर्षात डॉलरच्या तुलनेत आपला रुपया 22% घसरला आहे आणि हाच रुपया गेल्या एका वर्षात जवळपास 4.5% दिसतो आहे. 2013 ते 2016 या काळात अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांच्या दुसऱ्या कार्यकाळात भारतीय रुपया सुमारे 28.7% कमकुवत झाला होता, तर बायडन यांच्या काळात आपला रुपया 14.5% कमकुवत झाला होता. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात म्हणजे 2017 ते 2020 रुपयाची घसरण अमेरिकन डॉलर समोर 11.3% होती. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात म्हणजे 2025 ते 2029 या काळात भारतीय रुपया 8 ते 10% घसरून ट्रम्प यांच्या कारकिर्दीत ही घसरण 95 ते 96 प्रति अमेरिकन डॉलर मला दिसते आहे. भारतातील मोठ्या प्रमाणात अमेरिकन डॉलरमध्ये कर्ज घेणाऱ्या कंपन्या, उदाहरणार्थ Reliance, Tata, Adani, Vedanta, SBI, Bajaj finance आणि इतर यांच्यावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय भारतीय कंपन्यांवरील कर्ज आणि व्याज परतफेडीचा भार वाढू शकतो. रुपया डॉलरच्या तुलनेत लक्षणीयरित्या कमकुवत झाला असून भारतीय शेअर बाजारातून FIIची गुंतवणूक कमी होऊन त्यांच्या भांडवलांचे मोठे उड्डाण भविष्यात होऊ शकते. भारताच्या IT, pharma, textile या क्षेत्राला फायदा होऊ शकतो. या उलट कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यास आणि इतर आयातीसाठी जास्त खर्च देशांतर्गत अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम करू शकतात. ढासळत्या रुपयामुळे शेअर बाजारात भीतीयुक्त नकारात्मकता वाढू शकते आणि त्यामुळे भारतीय शेअर बाजार मंदी सदृश्य परिस्थिती निर्माण करू शकते. थोडक्यात, डोनाल्ड ट्रम्प यांचे मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणजेच मागाच्या घोषणेमुळे अमेरिकन डॉलरची मजबूती हे रुपया कमकुवत होण्याचे मुख्य कारण दिसते आहे. त्यासोबतच अमेरिकन बॉन्ड उत्पन्नात वाढ झाली आहे. नवीन अमेरिकन सरकारच्या धोरणाबाबत अनिश्चितता तसेच सुरू असलेल्या भूराजकीय तणावामुळे, जसे रशिया युक्रेन युद्ध, मध्यपूर्व संकट म्हणजे इस्रायल हमास युद्ध, याशिवाय लाल समुद्रातील शिपिंग समस्या आणि पनामा कॅनलबाबत अमेरिकेचे धोरण, कॅनडा आणि ग्रीनलँड या देशांच्या विरुद्ध अमेरिकेची नीती, HB1 व्हिसाच्या बाबतीत तसेच शेअर बाजारातील मोठ्या प्रमाणात विदेशी गुंतवणूकदारांचे बहिर्गमन आणि कच्च्या तेलातील किमतीतील अस्थिरता भारतीय रुपयाच्या घसरणीला कारणीभूत असून भारतीय रिझर्व्ह बँकेने वेळीच हस्तक्षेप करून चलन बाजारातील अस्थिरता रोखावी, अन्यथा चलनवाढीचे परिणाम भविष्यात दिसू शकतात आणि त्यामुळे व्यापार तूट वाढून भारतीय शेअर बाजारात अनिश्चितता वाढू शकते. परिणामतः भविष्यात मंदी सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते असे मला वाटते.
कोणतंही चलन स्थिर राहणं हे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं चांगलं लक्षण. त्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापार नियंत्रणात राहतो. त्यातही रुपयासारख्या आंतरराष्ट्रीय चलन होऊ पाहणाऱ्या चलनाचं मूल्य स्थिर राहावं हे आपल्यासाठी आवश्यक आहे. विशेषतः येऊ घातलेल्या बजेटच्या पार्श्वभूमीवर प्राप्त स्थितीत बदलत्या चलन मूल्याचा विचार करून आवश्यक ती पावलं उचलणं हीच सरकार आणि रिझर्व्ह बँकेकडून अपेक्षा असेल. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन कौस्तुभ पटाई.